Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जनता फौंडेशन इचलकरंजी व अथायु हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर संपन्न. इचलकरंजी गुरुकनन नगर येथील सदैव समाजसेवेसाठी तत्पर असणाऱ्या जनता फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तम्मण्णा कोटगी, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, माजी पाणीपुरवठा सभापती संजय तेलनाडे, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी शिवसेना शहर प्रमुख धनाजी मोरे, दैनिक राष्ट्रगीतचे संपादक आबा जावळे, माजी नगरसेवक मोहन कुंभार, लिंगायत कोष्टी समाजाचे जिल्हा अध्यक्ष राहुल तेलसिंगे, विनायक हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक मुळे सर, शेखर शहा सर, सचिन कबाडे, उद्योगपती विजय जासूद, जयदीप पाटील, सत्यजित पाटील, काका खोत यांच्या उपस्थित करण्यात आले. तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी जनता फाउंडेशन व अथायु मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, हृदयविकार, हाडांचे फ्रॅक्चर, गुडघ्यांचे लिगामेंट शस्त्रक्रिया, कॅन्सर ऑपरेशन, मेंदू व मणका ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे मूतखडा व प्रोस्टेट ऑपरेशन तसेच मोफत डोळे तपासणी या संबंधित दोनशे पंचवीस वर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी जनता फाउंडेशनचे अध्यक्ष सुधाकर हेब्बाळे, उपाध्यक्ष मल्लेश मा- पालापुरे, सेक्रेटरी बाळासाहेब ओझा, राहुल नरेवाडी, रामदास चौगुले, मानतेश होसमनी, अर्जुन मगदूम, नितीन वाडेकर, ज्योतिराम भागवत, नागेश पालापुरे, संजय टिप्पे, नंदू बंडगर, सुशांत कोटगी, शेखर कोरे, चौडाप्पा साबा, श्रीधर तेरणी, राजू माळी, काशीनाथ लोणी, डेव्हिड गागडे, विश्वनाथ कोटगी, पिंटू देवकारे, बबन भुईंबर, सतीश आंबलगी, नितीन भागवत, संतोष स्वामी, सचिन कमते, निलेश गडेद, संतोष कोरे, राजू जमकाने, चौडाप्पा काबने, प्रवीण नाईक, चेतन वाडेकर, शरणू आळगी, संतोष मेत्रे, सतीश होसमनी, शशिकांत मोरे, शिवतेज पाटील, गुरुनाथ खैराटे आदींसह फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.